सांगलीतील माहिती अधिकारी कार्यकर्त्याचा कुरुंदवाडमध्ये निर्घृण खून. सांगलीतील माहिती अधिकारी कार्यकर्ता असलेल्या तरुणाचा शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथे निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना उघड झालेली आहे. कुरुंदवाड नांदणी रस्त्याकडेला उभ्या असलेल्या एका मारुती स्विफ्ट कारमध्ये याचा मृतदेह सापडलेला आहे. या घटनेची माहिती मिळताच कुरुंदवाड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सांगलीतील माहिती अधिकारी कार्यकर्ता असणाऱ्या तरुणाचा खून झाल्यामुळे सांगलीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्याचा खून कोणत्या कारणाने झाला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. संतोष विष्णू कदम, वय वर्ष सदतीस, राहणार गावभाग सांगली असे खून झालेल्या तरुणाचे नाव. कुरुंदवाड नांदणी रस्त्यावरील एका शेतालगत एक Maruti Swift car M H zero नऊ बी बी आठशे सहा उभी केलेली होती. सुरुवातीला या परिसरातून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना व शेतकऱ्यांनी या गाडीकडे दुर्लक्ष केले. दुपारी बाराच्या सुमारास खूपच वेळ ही गाडी उभी असल्याने या परिसरातील काही शेतकऱ्यांनी या गाडीमध्ये डोकावले. नंतर त्या गाडीमध्ये एक तरुण रक्तबंबाळ अवस्थेत पुढील बाजूस बसल्याचे दिसून आले. त्यानंतर याची माहिती कुरुंदवाड पोलिसांना देण्यात आली. कुरुंदवाडचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस यांनी फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा केला. त्यावेळी तो तरुण मृत अवस्थेत असल्याचे स्पष्ट झाले. त्याच्याजवळ असलेल्या कागदपत्रावरून तो संतोष कदमचा मृतदेह असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी ठसेतज्ज्ञ श्वान पथकालाही पाचारण केले. सांगलीतील तरुणाचा कुरुंदवाड येथे खून झाल्याने खळबळ उडाली. पोलिसांनी तपासाची गती दिली असून कदम याचा याचे मारेकऱ्यासह खुनाच्या कारणांचाही शोध पोलीस घेत आहेत. संतोष कदम हा माहिती अधिकारी कार्यकर्ता होता. सांगलीतील महापालिका तसेच अन्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात त्याने माहिती अधिकारात माहिती मागवलेली होती. त्याच्यावर शहर पोलीस ठाण्यात खंडणीसह विनयभंगाचा गुन्हाही दाखल झाला होता. काही राजकीय नेत्यांशीही त्याने पंगा घेतलेला होता. संतोष कदम याच्या खुनाशी सांगलीतील कोणाचा संबंध आहे या दृष्टीने पोलीस तपास करीत आहेत. दरम्यान संतोष कदम बेपत्ता असल्याची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात करण्यात आलेली होती.